हा पार्ट इझिली मागे जातो. नाही तर मग आपण काय करतो, जर समजा एखाद्याने आतमध्ये पॅन्टच घातलेली नसेल, ल- काय तुमची लेगिन्स वगैरे असेल किंवा एकदम शॉर्ट असेल, तर मग आपण काय करतो, ह्या पार्टला पुढे आणतो. पूर्वीच्या बायका असंच करायचं बघा, हे हा या पार्टला काय करायचं, मध्ये आणायचं, म्हणजे काष्टाचा मार्ग मोकळा होऊन जातो, काष्टा इझिली मागे जातो. दोन प्रकार समजले, एक मागून इथे मधून टक करायचं आणि एक इकडनं. मुलगी कोणाची? हा. हे बघा, नऊवारी आणि सहावारी सा- साड्यांमध्ये डिफरन्स काय? सहावारीच्या मिऱ्या कमी येतात, नऊवारीच्या मिऱ्या खूप येतात, म्हणून त्याचा आपण काष्टा घालतो. बाकी या व्यतिरिक्त दोन्ही साड्यांमध्ये खूप काही बदल आहे का? आणि मग जो काष्ट काठ आपर्यंत आला की आपण काय करतो, या मिऱ्यांसाठी ही हे पूर्ण बाजूला काढतो. हो. मग आपण मिऱ्यांसाठी सहावारी साडीला पण एवढा पार्ट सोडतो. नंतर आपण काय करतो, पदर करून घेतो. हे आलं, याला खोचून द्यायचं आणि इकडनं आपल्याला काय करायचं, प्लीट्स घालायला सुरुवात करायची. फक्त सहावारीमध्ये आपण प्लीट्स ह्या साईडला टक करतो, नऊवारीमध्ये आपल्याला ह्या साईडला टक करायचं. जर एखादी नऊवारी खूप जाड असेल तर प्लीट्स काय करायचे, याच्यापेक्षा थोडी मोठी घालायची, म्हणजे काय होतं की प्लीट कमी होत चालते. दोन प्लीटमध्ये एक प्लीट कमी होते. आता हे बघा, हा जो पार्ट आहे हा काय करायचा आहे, फक्त आपल्याला याला ओव्हरलॅप करायचं आहे. म्हणजे याच्याने काय करायचं आहे, या सगळ्या मिऱ्यांना पकडून घ्यायचं आहे. असं असं पकडलं की इकडचा शेप आपल्याला प्रॉपर मिळतो. मग आता ही असं केल्यानंतर इकडे कट करायचं. कट करताना एक काळजी घ्यायची की ती खाली जमिनीला नाही टेकली पाहिजे, की सॉरी जमिनीला टेकली पाहिजे. ती जर हवेत अशी तरंगली तर समजायचं जेव्हा आपण काष्टा काढतो त्यावेळेस आपली साडी काय होणार आहे, शॉर्ट होणार आहे, म्हणजे ती घोट्याच्या पण वरती जाणार आहे. मग एवढ्या वरती गेल्यानंतर मग आपण साडी जर साडीला पिना लावू पिना लावू किती पिना लावणार आहे, म्हणजे दिसताना पण चांगली नाही दिसणार, कारण ॲटलिस्ट अँकलपर्यंत तुमची नऊवारी आली पाहिजे. त्याच्यावर जर गेली तर नऊवारी विचित्र दिसते. मग आता बघा काय करायचंय, याचा मी मिडल पार्ट काढतो. मिडल पार्ट काढल्यानंतर कोणती साडी होणार आहे, साधी आपली जी महाराष्ट्रीयन नऊवारी जी म्हाताऱ्या बायका पण घालतात ती वाली साडी तयार होणार आहे. जेव्हा आपण यातला अर्धा काठ मागे नेऊन अर्धा काठ पुढेच ठेवू तेव्हा आपल्याला कोणती साडी करता येणार आहे, पेशवाई आणि ब्राह्मणी. कारण बघा हे दोन काठ आहेत, त्याचा मिडल आपण पकडतो, मिडल पकडल्यानंतर इकडे एक काठ मिळतो आपल्याला, इकडे एक काठ मिळतो. आपण या मिडलला असंच मागे नेल्यानंतर काष्टा दोन काठांचा तयार होतो. पण त्यातला आपण एक साईड जर जास्त सोडली आणि एक साईडच मागे नेली तर काय होणार आहे, एकच काठ मागे जाईल, एक काठ पुढेच राहील. म्हणून मग आपण त्या उरलेल्या काठात आपण काय करतो, ब्राह्मणी, पेशवाई किंवा ती झिगझॅग मस्तानी विस्तानी जे पॅटर्न्स असतात ते आपण याच्यामध्ये करतो. आता मी इथे मिडल घेणार आहे. आता मी बघते मिडल कुठे येतो काय.
इथे मिडल आल्यानंतर काय करायचं आपल्याला, हा जो आतला कपडा असतो ना हा मध्ये खोचायचा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमचा पदर पुढून जर टाईट होत असेल किंवा असा ओढल्यासारखा दिसत असेल, बऱ्याच जणांचा बघा हा पार्ट ओपन होतो, खूप जास्त दिसायला लागतो आणि हा पार्ट एकदम ताट होऊन जातो. मग तो कुठून होतो माहिती आहे का? इथून. हे बघा, हा पाय तुम्ही जितका जास्त असा खिचून लॉक कराल तितका तुमचा हा पुढचा जो आहे ना पदर तो काय होणार आहे, टाईट होणार आहे, लूज नाही होत, टाईट होतो.
टाईट लूज नाही होणार, टाईट.
ज्यावेळेस तुम्ही काष्टा लावतात ना, काष्टा लावल्यानंतर याला पण पिन लावून पॅक करून देतात. मग अशा वेळेस आपल्याला लक्षात येतं की इथे घोळच नाही राहिला काही, मग सारखं तो पूर्ण पदर असा मागे जातो. म्हणून काय करायचं, एकतर क्लायंटला सांगायचं हा जो पदर आहे बघा हा कसा मागे गेला आहे, आणि तो तसाच जर मी लॉक केला, माझं लक्ष नाही राहिलं तर काय होईल, तो तसाच लॉक होऊन जाईल आणि पुन्हा नऊवारी सोडणं हे कधी कधी वेळ नसतो आपल्याकडे.
हम्म.
म्हणून क्लायंटला सांगायचं तुम्हाला इथे कुठपर्यंत पाहिजे तेवढा पदर ओढून ठेवा. आणि याला काय करायचं इथे मागे मी, मला माहित नाही आता किती उरणार आहे कपडा, म्हणून मी ते जस्ट टक करून देते असं. आणि हा जो पार्ट आहे ह्या पार्टला मी काय करणार आहे, सगळ्यात पहिले तर आता पदर प्रॉपर काढून घेतला, मग मी काय करणार, उरलेला जो पार्ट आहे त्याला मी आतमध्ये लॉक करणार पॅन्टला छोटा, आणि याला पण आतमध्ये लॉक. बघा नऊवारी घालताना आहे ना मोठीच लेगिन्स पाहिजे, म्हणजे आपल्याला त्या लेगिन्सच्या आधारावरती पिना लावता येतात, नाही तर मग खालून पाय हे जे आपल्या पोटऱ्या असतात ना ते उघड्याच राहतात जर तुम्ही पूर्ण फुल हे नाही घातली तर, लेगिन्स नाही घातली. मग आता मी काय करते, ठीक आहे, इकडे टक झालं, इकडे पण टक करून घेते. आता मी इथे ना टक करून कॉर्नर घेऊन, कॉर्नरच येतो ना मिडलला, तो टक करणार आणि ह्या दोन्हींना सारखं करून घेणार. तर सारखं करताना काय करणार, इथे यायचं,
पुढं क्रॉस करा ना खाली.
तर बघा इथे काय करायचं, हे दोन पार्ट एकत्र करायचे, बडी छोटी छोटी. इथे काय करायचं, इथे पण विविंग करून टक करून द्यायचं.
मॅम, मागच्या साईडला पण.
कशासाठी केली जाते, फोकस येण्यासाठी, तर छान दिसलं पाहिजे मागून. ही झाली आपली साधी महाराष्ट्रीयन नऊवारी. ही म्हाताऱ्या बायका घालतात आणि आपण कधी घालतो, जेव्हा आपली पेशवाई पुरणार नाही तेव्हा. अदरवाईज आपण घालतो का ही साडी?
नाही.
नाही, कारण मुलींना हल्ली पेशवाईच पाहिजे असतं. पण काही जण काय करतात, दुकानदाराकडनं साडी घेतात, साडी मोजून घेत नाही. बऱ्याच ब्राईड अशा असतात की साडी घेताना फक्त दुकानदाराला विचारणार किती वार आहे, दुकानदार म्हणेल दहा वार आहे, अकरा वार आहे, घेऊन येतात घरी. माझ्या स्वतःच्या मैत्रिणीची पंधरा हजाराची साडी आणि नऊवारी सुद्धा प्रॉपर नव्हती.